मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, 7.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक.
सातपूर परिसर नाभिक समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने नवनियुक्त नगरसेवकांचा सत्कार. नाशिक महापालिका निवडणूक 2026चा निकाल लागला असून यामध्ये विजयी झालेले नगरसेवक श्री दिनकर अण्णा पाटील, अमोल दिनकर पाटील, श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, सौ संगीता बाळासाहेब घोटेकर, सौ भारती रवींद्र धिवरे यांचा सातपूर परिसर नाभिक समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नाना वाघ, अध्यक्ष दिनेश सोनवणे, उपाध्यक्ष सुनील सोनवणे, उपाध्यक्ष चेतन निकम, खजिनदार संदीप डाके, प्रसिद्धी प्रमुख समाधान ठाकरे, सचिव ज्ञानेश्वर चित्ते, रोहित जगताप, विद्यमान सर्व विभाग प्रमुख, सल्लागार समिती सदस्य नानाजी निकम, अरुण वाघ, दीपक निर्वाण, विकास पगारे, रामकृष्ण ठाकरे, अजय सोनवणे, वासुदेव निकम, अनिल पंडित, विक्रम कडवे, राकेश सोनवणे, नंदू वरसाळे, सोपान माले, सुरेश वाघ, संतोष वाघ, कुणाल जाधव, संदीप सूर्यवंशी, समाधान वाघ, धनंजय चित्ते, मुकेश सूर्यवंशी, मयूर निकम, रविराज निकम इत्यादी मान्यवरांनी नगरसेवकांचा सत्कार केला.
आज नाशिक महानगराचे नाभिक समाजाचे सर्व पदाधिकारी नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 9मध्ये नवनिर्वाचित नगरसेविका संगीताताई बाळासाहेब घोटेकर, नवनिर्वाचित नगरसेविका भारतीताई रवींद्र धिवरे, तसेच दिनकर अण्णा पाटील काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. मी स्वतः आमच्या चौघा नगरसेवकांचा त्या ठिकाणी ते सत्कार करण्यासाठी आलेले आहे. खऱ्या अर्थाने नाभिक समाजाला त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील पहिलं मंदिर श्री संत सेना महाराज मंदिर त्या ठिकाणी आपण त्याची निर्मिती झालेली आहे आणि अतिशय तनमन धनापासून नाभिक समाज कायम आमच्या पाठीशी त्यांचे आशीर्वाद असतात, कायम आम्हाला एक सहकार्य करत असतात. आम्ही देखील जेव्हा जेव्हा कुठले कार्यक्रम असतील तेव्हा त्यांच्यासोबत त्या ठिकाणी योगदान देऊन मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज आम्ही चौघे नगरसेवक म्हणून या ठिकाणी निवडून आल्यानंतर त्यांनी आमचा सत्कार केला. मी पुढे सांगेल, कुठल्याही प्रकारचं काम असू दे, त्या ठिकाणी 100% प्रयत्न करू ते काम मार्गी लावण्याचं, असं या ठिकाणी त्यांना आश्वासित करतो आणि पूर्ण मंडळाचं मनापासून त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9 मधील आमचे धडाडीचे तसेच धुरंधर जरी म्हटलं तरी आमचे दिनकर अण्णा पाटील आणि त्यांचा संपूर्ण पॅनल, अमोलभाऊ पाटील असतील, त्याचप्रमाणे घोटेकरताई असतील, धिवरेताई असतील, प्रचंड अशा बहुमताने निवडून आले. त्याबद्दल आम्ही प्रथम आमच्या सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने अमोल अण्णांचं तसेच अमोल भाऊंचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. इलेक्शन म्हटलं की उमेदवाराचे खूप धावपळ होत असते आणि या धावपळीत ज्यांनी ज्यांनी आमच्या समाजाचे ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांचंही स्वागत, ज्यांनी नाही केलं त्यांचंही स्वागत. कारण अधूनमधून आम्हाला माहिती मिळायची कोण काय करतं, कोण काय करतं, परंतु आम्ही प्रत्येकाला आम्ही मेसेज दिलेला आहे, प्रत्येक समाज बांधवाला, प्रत्येकाला किंवा आपल्याला जे समाजासाठी अण्णांनी आपल्याला जागा दिली, मंदिर दिलं, त्याप्रमाणे प्रत्येक वेळेस आपल्याला महाप्रसादाचं देखील संत सेना महाराज पुण्यतिथीला असो, शिवाजी महाला यांच्या जयंतीनिमित्त अतिशय मनापासून अण्णा, अमोल भाऊ, त्याचप्रमाणे धिवरेताई आणि आता नवनिर्वाचित आमच्या घोटेकरताई असतील, आमच्या वहिनी साहेब असतील, हे यापुढे आमच्या समाजावर प्रेम ठेवतील असे जे यावेळी अपेक्षा व्यक्त करतो. आणि असं पुढील वाटचालीस आमचे दिनकर अण्णांच्या रूपाने आम्ही नाशिक आमच्या समाजाच्या वतीने, नाशिक महानगराच्या वतीने अण्णांना महापौर आणि प्रथम सभापती म्हणून अमोल भाऊंना आम्ही आमच्या समाजाच्या वतीने सातपूर प्रभागाचे सभापती म्हणून आम्ही बघणार आणि अण्णांना महापौर रूपाने बघणार. आणि असंच आमच्या समाजावर प्रेम ठेवावं. आमचे ज्येष्ठ निकम नाना असतील, सर्वच समाज बांधव आपल्यासाठी हिरिरीनं भाग घेऊन अतिशय त्या ठिकाणी तन मन धनाने आपल्याशी एकनिष्ठतेने जो राहिला, सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
26च्या नाशिक मनपाच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने आमच्या मातोश्री, ज्या सातपूर परिसर नाभिक समाजाला नेहमीच मार्गदर्शन, काही अडचण असली ती सोडवणे आणि सर्वच गोष्टीने सहकार्य करणाऱ्या, आईचंच प्रेम, जीवापाड आईचं प्रेम देणाऱ्या आमच्या मातोश्री हिंदूबाई नागरे यांची भरघोस मताने निवड झाली. त्याबद्दल आज आमच्या सातपूर परिसर नाभिक समाजाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष नानाजी वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आमच्या आईचा आशीर्वाद घेतला आणि आईला शुभेच्छा दिल्या.
धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.